कोणा कोणा जेवण वय ना? काय खाद? काय खाद काय नाही तुम्ही ते पण सांगा. हाय, काय रे बोखंडा, जेवण वय ना का तू ना? जेवण वय ना का खंडा तू ना? काही फोनच नाही बोतू ना केरोज ना. बाकी आहे का? काय स्वयंपाक करा मावशीनी? काय स्वयंपाक करा मावशीनी? घर एका कंपनी मा आहे तू? बटाटान भाजी. घर एका कंपनी मा आहे? घर आहे का? काय चाललं मग अजून? तब्येत पाणी कशी आहे खंडा मावशीनी, काकानी, तुनी? घर आहे का? तब्येत कशी आहे सगळ्यासनी? चांगली आहे का? चांगलं आहे. काय करस? सकाळी ड्युटी जाणार आहे का मग? आज सुट्टी होती का? आज सुट्टी होती का तुले? हा का? सकाळी जाणं होई मग ड्युटीले? सकाळी ड्युटीला जाणं पडी अजून. रोज ना काम रास रे बो, थकी जास माणूस. सकाळी जाणे मग सकाळी जाणं. कितला वाजता जास तू सकाळी?
सकाळी कितला वाजता जास खंडा तू? सात वाजता. ते पोस्टर भेटना का तुले? तू छापेल होतं ते भेटना का? संध्याकाळी ए डब्ल्यू पी एल कस करस तू? असं आहे का? सकाळ करस का तू त्या ए डब्ल्यू पी एल ना भेटना का कोणी? कोणी भेटना का नाही एक अर्धा कस्टमर? नाही का अजून? मला बी भेटणार नाही ना अजून. एक भेटेल होता आठला पारोळा ना, पण मग त्यासं देवाय गाय दुसरा महिना लेतच का काय काय माहिती मग आते. चालू ठेवा ना आपण, मग काय करा ना ते. तुला एक बी भेटणार नाही का मग? तसंच बस तिकडे रे. बस तटे बस, पानपुरी खा तुले बस तटे. बागी
पप्पा इथे ना दिखते ना.
नाही का? बस मगच महिना काम आहे, बस दुन्न पडस काय करस.
मामा आले आधी पप्पा दिखते असेल.
रोज रोज बी कितला बी देख तू, हा म्हणतस आणि नाही म्हण देतस, हा म्हणतस आणि नाही म्हण देतस, काय करा ना ते काही समजत नाही भो. नाही ना तशीच गंमत आहे, काय करस. जाऊ दे, तुटक मुटक भेटीन मग काय करा ना ते. सांगत राहा ना, आपला प्रयत्न करत राहा ना फक्त.
आता की
बस आता चाल. नाही देन मग बस.
बटे खाले
पानपुरी का नाही
ताऊन चांगलं आहे का खंडा? ताऊन काय चालणं?
टाकली टाकली
करस ताई. करा ना मग, काय करत भो मग आता आपलं आलं तसंच आहे, आता कामच धरेले आपण. नाही तो कथा घ्या, जाऊ दे मग, करू तर आपण धीरे धीरे धीरे. तेवढं जे पोस्टर ना तू ना तेवढा फोटो टाक जो माली एक
बॅनर.
बॅनर ना.
पानपुरी कशी?
ताऊन बरं चालू आहे का मग?
थांब
चांगलं आहे, बरं आहे मग. वहिनी ना फोन बिन
ठीक आहे.
येस का? बरं आहे मग. पोराची तब्येत चांगली आहे का मग? खंडा हिरो काढल्या ना आता. पोरगा मजा नाही घ्यावी आता, कितला महिना ना वय ना काय माहिती. असं काढ पुरा.
थांब. येन मग टाक, येन मग लागणार आहे.
कितला महिना ना वय ना ते खंडा?
टाइमपास.
पोराची तब्येत चांगली आहे का?
ते आता ठीक आहे. ते पोलीस आता ठीक आहे.
तशी नाही काढा ना हो. ताटली मग बड्या फोडीन ती लेवा ना त्याचा बट्ट भरीस होईन मग काढा ना.
इकडं कोणी कोणले बनत बशीन.
जेवण वय ना का मग तुमनं आलं?
मोबाईल कसं काय
हं?
मोबाईल
मोबाईल
थांब तुला. एक एक मुलगी एक सशाची
कितला वाजणार ते?
लॅट
थांब
काय ना.
बारा मिनिट घ्या.
हं?
बारा मिनिट घ्या तुमचं.
कसं आले? किती लावणार?
चल यातून
दहा रुपया मग कितला फुगा होता? तीन. दहा रुपया मग तीन.
वीस रुपयाने पाचच मिनिटांना
दुसरं ते
हां.
पडल्या.
सचाले ना पुऱ्या भरीसनी ना हे करते.
यातून नाही ले नाही ले मंडळाला
सचाले पुऱ्या भर दे त्याला असं खाता नाही ना.
खंडेराव पाटील शेगाव.
हं?
खंडेराव पाटील शेगाव.
आपण कोणाला तुम्ही करा. जेवण बस ना का बोखंडा?
थांब रे थांब रे.
मम्मी झालं काटो.
हा का जेवणला बशी घ्या त्यामुळे मी तेच म्हण राहीन तू म्हणता काही कमी नाही राहिनी जेवणला बस ना होई म्हणत. आता चालू बस ना का?
मम्मी एक टाकल्या बट मी आणले बट मी आणले उठ वय टाकली जाणले तू तू
मी आता कधी आणली नाही. मी बी आणली.
हम्म.
ती बी तुनीच फक्त उठ लवकर.
तिने भरू नको, तिने असंच राहू दे, नंतर
हा बस.
हा माहिती आहे जा बरं मी रगडा काढा ना बाजूला.
काही नाही.
मग काय?
मग काय?
कोण आणली टाकली?
मम्मी रगडा टाकली पाहिजे. उठ.
मी खाई असं मग मला टाकली होती.
आई एखादा नंबर आहे ना तुम्हाला का लिंक टाक द्या ना. यांचं मागितलं त्यांनावर तो तुमना मोबाईल.
तुम तुम्हाला काढले आणि मग हो बस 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 बस. इकडे तुम्ही पाच बस गेली देख मम्मी.
आपण का नाही बाय.
लंबा तर वेळ झाला. थांब ना भाऊ.
आणि
पहिले मातीच ना पडेल या भरोसा नाही.
कोण?
खाली असं कर आणि आता असंच खायचं. अय
काय काय?
टाकलेलं हिचं ते एक वय ते आणि तिथून.
चला मग मंडळी, भेटत ते आपण दहा साडे दहा वाजता या लाईव्ह वर. करा मग तुम्ही पण जेवणे आणि चला मग बाय.